नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शिवसेनेला बारा खाती मिळणार आहेत. शिवसेनेची बारा खाती कुठली असतील हे आपण जाणून घेणार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास खातं मिळणार आहे, तर गृहनिर्माण, उद्योग, पर्यटन खाते देखील शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत. आरोग्य, शालेय शिक्षण खातं देखील शिवसेनेकडेच कायम राहणार आहे. सार्वजनिक बांधकाम अर्थात सार्वजनिक उपक्रम वगळून पाणीपुरवठा खातंही शिवसेनेकडेच राहणार आहे. जलसंधारण, मराठी भाषा, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण खाते हे शिवसेनेच्या वाटेला जाणार आहे. दरम्यान शिवसेनेकडून बारा आमदारांना मंत्रिपदासाठी फोन गेले आहेत. प्रताप सरनाईक, योगेश कदम यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर यांना देखील मंत्रिपदाची संधी मिळताना दिसते आहे. त्यासोबतच उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणार आहे. गुलाबराव पाटील हे देखील मंत्रिपद कायम राखण्यात यशस्वी ठरलेले आहेत. प्रताप सरनाईक, उदय सामंत आणि योगेश कदम यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे, तर शंभूराज देसाई, भरत गोगावले आणि आशिष जयस्वाल हे देखील मंत्रिमंडळात आपल्याला पाहायला मिळतील. त्याशिवाय प्रकाश आबिटकर आणि दादा भुसे यांचाही मंत्रिमंडळात समावेश होईल, तर संजय राठोड, गुलाबराव पाटील हे सुद्धा आपल्याला मंत्रिमंडळात पाहायला मिळतील.